वर्ग नववा, विषय इतिहास, पाठ तीन, भारतापुढील अंतर्गत आव्हाने, स्वाध्याय. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने खालील मागण्या केल्या. चंदीगड रा पंजाबला द्यावे. इतर राज्यांतील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. सैन्यामधील पंजाबचे संख्या प्रमाण वाढवावे. पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. दोन. जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर, सर्वांनी धार्मिक जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे गरजेचे आहे. त्यासाठी भिन्नधर्मीय लोकांत आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. एकमेकांच्या चांगल्या चालीरीती, सद्विचार आपण स्वीकारले पाहिजे. आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नाकडे आपणास तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत करता कामा नये. धार्मिक सलोखा का बिघडतो, त्याला आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक अशी कोणती कारणे आहेत, अशा प्रश्नांचा आपण शोध घेतला पाहिजे. तीन. प्रदेशवाद केव्हा बळावतो? उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगण्यातून प्रदेशवाद बळावतो. मी बंगाली, मी मराठी म्हणून इतर प्रांतीयांपेक्षा आपण श्रेष्ठ आहे अशी भावना निर्माण होण्यातून, माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून प्रांताभिमान निर्माण होतो. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते. तेव्हा प्रदेशवाद बळावतो. विकासातील असमतोलातून प्रदेशवाद वाढीस लागतो. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गैरवापरातूनही प्रदेशवाद बळावतो. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. जमातवाद. उत्तर, जमातवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय. जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे दुराभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात.
त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. दोन. प्रदेशवाद. प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे. आपल्या प्रदेशाला श्रेष्ठ समजणे आणि अन्य प्रदेशांविषयी कनिष्ठतेची भावना निर्माण होणे होय. अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता नष्ट अनिष्ट प्रदेशवाद निर्माण करते. त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो. प्रश्न तिसरा, का ते लिहा. एक. ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. उत्तर, एकोणीसशे ऐंशीमध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले. या काळात अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरणसिंग लोंगोवाल करत होते. ते सुवर्ण मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शने करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नैल सिंग भिंद्रनवाले याच्या भोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये संपादक लाला जगतनारायण यांच्या खूनप्रकरणी भिंद्रनवाले यास अटक झाली. येथून पुढे वातावरण अधिक चिघळत गेले. यातूनच एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. भिंद्रनवाले अकाल तख्त या धार्मिक स्थळी राहायला गेला. भिंद्रनवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेऊन तेथे वाळूची पोती रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. त्यामुळे पंजाबातील शांतता धोक्यात आली. सुवर्ण मंदिरातून या दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठीच ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. पुढील संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. एक एम एन ई, दोन एन एन सी, तीन पी एल जी ए. उत्तर, M N E Mizo National Front, N N C Naga National Council, P L G A People's Liberation Guerrilla Army.